आज आपण आलेलो आहे जळवंडी गावामध्ये सुभाषजी उंबरे म्हणून या ठिकाणी त्यांनी अमृत ज्यूस घेतलेलं होतं. अमृत ज्यूसच्या माध्यमातून काय त्यांना फरक जाणवला, आपणच खरं तर त्यांच्या तोंडून या ठिकाणी ऐकूया. सुभाष सर, आपल्याला अमृत ज्यूसच्या माध्यमातून काय फरक जाणवला तो खरं तर आम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे.
माझे नाव सुभाष उमरे, मी जळवंडीमध्ये राहतो. खरं तर सर, मी हे अमृत ज्यूस घेतलं, मला आधीपासनं म्हणजे पायाला मुंग्या यायच्या माझ्या. एक महिना 2 महिन्यापूर्वी मुंग्या यायच्या. मला असं वाटायचं वाताचा प्रकार किंवा माझ्या असं बसल्यानंतर किडनी स्टोनला खूप त्रास होता, म्हणजे मी बसू शकत नव्हतो. जास्त वेळ बसलं की माझ्या किडन्यांवर दाब यायचा सर. पण जसं मी अमृत ज्यूस घेतलं तसं माझ्या किडन्यांना एक बॉटल संपल्यानंतर माझे थोडंसं मला बरं वाटायला लागलं आणि माझा पोटाचा घेर पण सर लय मोठा होता. हे जसं अमृत ज्यूस मी चालू केलं तसं तसं मला फरक पडायला लागला आणि आता मला माझी तिसरी बाटली, ही तिसरी बाटली आता संपेल, उद्यापासून माझी चौथी बाटली चालू होईल. आणि हा कोर्स जर मी पूर्ण केला तर मला पूर्णपणे बरं वाटेल. माझा पोटाचा घेर पण मला आता अन्नपचन पण व्यवस्थित होते, सगळ्या गोष्टी म्हणजे पहिल्यापेक्षा मला आता 50% बरं वाटते सर.
व्हेरी गुड. बघा, सुभाष सरांना महत्वाची गोष्ट म्हणजे हातापायांना मुंग्या येणं, त्यांच्या किडन्यांवरती दाब येत होता, पोटाचा घेर मोठा होता आणि पचनक्रिया त्यांना होत नव्हती, पोट साफ होत नव्हतं. परंतु अमृत ज्यूस घेतल्यापासून आज त्यांना चौथ्या बॉटलमध्ये 50% फरक जाणवलेला आहे. म्हणजे 100% सर, तुम्हाला वाटतं की पूर्ण कोर्स झाल्यानंतर तुम्ही बरे व्हाल?
सर, नक्कीच 100% मला फरक पडणार, मी नक्कीच बरा होणार. कारण मला डॉक्टरनी पण MRI करायला सांगितलं होतं, CT scan करायला सांगितलं होतं सर. नंतर मी 2 बाटल्या घेतल्या, डॉक्टरकडे गेलतो तर मला नंतर कोणताच आजार नव्हता.
Very good. पॅरलेज असेल, मूळव्याध असेल, किडनी स्टोन असेल, HIV असेल, मणक्यात गॅप असेल, हृदय ब्लॉकेजेस असतील किंवा सांध्यांचे विकार असेल, वात, कफ आणि पित्त अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांवरती एकच फूड सप्लिमेंटरी ज्यूस काम करतं. ते म्हटलं म्हणजे अमृत ज्यूस नावाचं फूड सप्लिमेंटरी ज्यूस आहे.